कोल्हापुरात आजपासून ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं ठिय्या आंदोलन सुरू झालंय. ऊस दर आणि मागील हंगामातील नफ्याचा हिशोब या प्रमुख मागण्यांसाठी अकरा शेतकरी संघटना एकत्र आल्या आहेत. प्रादेशिक सहसंचालक साखर कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी आजपासून घामाचा दाम मिळेपर्यंत ठिय्या आंदोलनाचा निर्धार केला आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा आवाज पुन्हा एकदा बुलंद झाला आहे. सध्याच्या हंगामासाठी एफ आर पीपेक्षा किमान दोनशे रुपये अधिक दर देण्यात यावा, ऊस तोडीसाठी क्रमपाळीचं पारदर्शक नियोजन करून ते नोटीस बोर्डवर जाहीर करावं, अशा प्रमुख मागण्यांसह कोल्हापुरातील प्रादेशिक सहसंचालक साखर कार्यालयासमोर शेतकरी संघटनांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. काटामारी, सॉफ्टवेअर छेडछाड, हातानं पावत्या देऊन वजनातील गैरव्यवहार तसंच वाहतुकीचं भाडं अंतरानुसार देण्यात यावं या मागण्यांनाही शेतकऱ्यांनी विशेष महत्त्व दिलं आहे. या आंदोलनाचा आज पहिला दिवस असून घामाचा दाम मिळेपर्यंत ठिय्या सुरूच राहील असा निर्धार शेतकऱ्यांनी केला आहे. अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी शेतकरी संघटनांनी साखर विभागाकडे मागणीपत्र सादर करून मागील हंगामाचा हिशोब आणि नफा शेतकऱ्यांना देण्याची मागणी केली होती. त्यानंतर तीन नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली, मात्र ठोस निर्णय झाला नसल्यानं शेतकरी संतप्त झाले आहेत. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा जय शिवराय किसान संघटनेचे अध्यक्ष शिवाजी माने यांनी दिला आहे. जर शेतकऱ्यांचा उद्रेक झाला तर प्रादेशिक सहसंचालक साखर कार्यालय जबाबदार असेल असा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे. या आंदोलनात जय शिवराय किसान संघटना, शेतकरी सेना महाराष्ट्र, शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना, बळीराजा संघटना, स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड, आम आदमी पार्टी, शेतकरी कामगार पक्ष, किसान मोर्चा, सीपीआय कोल्हापूर, अखिल भारतीय मराठा महासंघ आणि रयत संघटना कर्नाटक या अकरा संघटनांचा सहभाग आहे. आंदोलनस्थळी सावकार मादनाईक, वैभव कांबळे, संदीप देसाई, जनार्दन पाटील, संभाजीराव चौगले, ज्ञानदेव पाटील, रुपेश पाटील, भगवान काटे यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.